आणि हे सगळं तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आणि इथल्या प्रत्येक मेंबरच्या सपोर्टमुळे पॉसिबल झालंय. So thank you so much.
उद्याचा ब्लॉग मजा येणार आहे. उद्या काय सरप्राईज आहे तुमच्यासाठी. माल काढून द्यायला लागला, त्याने म्हणल्यात पाच मिनिटच बसा, दहा मिनिटात देतो. आम्ही भाजी मंडईत आलोय भाजी घ्यायला. त्याबद्दल thank you so much.
Thank you so much.
तर सगळ्या त्या सामानचं मजेदार हाच बनवणार आहे. So hello guys, welcome, good morning आणि कसं काय तर तर गाईज आत्ता वाजल्यात करेक्ट साडेपाच आणि मी रेडी झाले आणि आता अतुल पण रेडी झाला आहे. इकडं अनन्याचं काम पण सुरू झालं आहे. सागर आलाय, सागर मी अतुल चाललोय दर्शनाला. चला तर गाईज आता आम्ही जातो, बसलोय गाडीत जस्ट. चला मस्तपैकी दर्शन झालं आता आमचं. इकडे बघा हनुमान चालीसा लावले, आता फोटो मारून घेतला आम्ही. आणि मंदिर हे हनुमान मंदिर तुंग गावात आहे आणि पहिल्यांदाच आलोय मी. <laughs> म्हटलं शनिवार सागरला सांगितलं होतं शनिवारचं आपण जाऊया, तसं लवकर आम्ही आवरलो आणि सगळे मी अतुल आणि सागर आलो. तर दर्शन झाले, आता जातो घरी. तर अतुल गेला आता पेढे घ्यायला.
आणि शे आणि आणि सगळ्यात म्हणजे हे रे शेती बिती होती, मेथी शेती बिती शेती बिती घेतलेलं ना सगळं, मेथी आणि पराठा.
काय ह्यानं भाजी घेतलाय. काय भाजी? मेथी काय घेतला काय? हा चला पेढे पण घेतला आता काहीच. जरा लेट झालं रे उठलं, म्हणजे तरी उठलो आपण लवकर सहाला.
भैया जेवढे दर्शनाला गेले नसेल
ऍक्च्युली आम्हाला सहाच्या आरतीला यायचं होतं, पण जरा लेट झाला आमच्याकडनं.
आम्ही शाळेत असताना सायकलवरून आलो मित्र मित्र.
हा ह्यानी सायकलीवर आलते, आला पण लय असं म्हणायचे आधी, पण कळालीच नाही तेव्हा बारकं होतं मी लय. चालेल चला आता जातो आणि आम्ही नाश्ता करणार आहे पुढं. आता जाता आता म्हटलं नाश्ता करूया. सो आम्ही आता नाश्ता करतो दही धपाटा.
दोनशे चाळीस त्याच्यानंतर
दही धपाटा गाईज खायला लावले आता आम्ही सगळेजण. तर आता मार्केटमध्ये आलो गाईज आम्ही थोडं सामान घ्यायसाठी. भाजी मंडई, आम्ही भाजी मंडईत आलोय भाजी घ्यायला. भाजी बिजी सगळे घेणार आहे, हे तुम्हाला सगळं नंतर कळणार आहे. आता भाजी घेतो, गाजर घ्यायला हवे. पूर्ण पोतभर घेऊन झालेला आहे गाईज. हा टमाटर सागरनं खाली ठेवलेला, ग्रेव्ही करायची होती म्हणला, असंच जाता आता ग्रेव्ही होत्या.
तयार केलाय रे, काय करून असं काय उपयोग होणार
तर सगळी भाजी झाल्या. होय चला भाजी घेऊन झाल्या गाईज. आता आम्ही जातो, बाहेर पडतो.
भाजीपाला झाला गाईज, आता आणला आणि आता वटाणे राहिल्यात, फक्त वटाणे घेणार. आणि हे सगळं कशासाठी घ्यायला लावलं हे तुम्हाला थोड्याच दिवसात कळेलच. हा थोड्याच दिवसात उद्या कळेल. सो आता नाही सांगणार, कंटिन्यू बघत राहा ब्लॉग, नाहीतर ब्लॉगच्या नंतर मी तुम्हाला सांगेनच, तुम्ही कंटिन्यू बघा.
ठीक आहे
अरे कडक झाले, कडक असते ते. तर तूप आणि वटाणे घेतलेलं आहे आता. आम्ही जरा विहारमध्ये नाश्ता करतो पुरी भाजीचा.
ए पब्लिक रस्त्यावर येईल शकतो ना.
बघा विहार हॉटेलमध्ये चाललोय आता आम्ही. तर आता हे दोघंच खायला लागल्यात पुरी भाजी, मी काही खाणार नाही, मला काही भूक नाही आहे, त्यामुळं सकाळ सकाळी एवढं जाणार नाही आपल्याला. आता आम्ही किराणा माल घ्यायला आलोय. भाजीपाला तर झाला, आता तिथं लिस्ट देतो, त्याने काढून घेतात का थांबून घेऊनच जाणार आहे, परत लगेच द्यायच पण आहे, त्यामुळं काय होते बघा. चला तर गाईज आता आम्ही लिस्ट दिल्या मालची, त्यांनी माल काढून द्यायला, त्यांनी म्हणल्यात पाच मिनिटं बसा, दहा मिनिटात देतो, पंधरा मिनिटात. तर मटेरियल झाले काढून, आता भरायचं सुरू आहे आमचं सगळं. फायनली आम्ही आलोय आता. आणि हे तुम्हाला माहितच असेल ना, आता नाथा आपण गेलतो गो कुठे गेलतो गणपतीपुळे, तर नाथाच बनवणार आहे. काय बनवणार आहे अजून नाही सांगत, ते आता तुम्हाला उद्या दिसेलच. तर सगळं सामान आणले, तुम्हाला अंदाज आला असेल. तर माल देतो, मटेरियल देतो सगळं आणि जातो घरी. उशीर झाला आहे आधीच. एक नंबर. तर सामान घेतले बघा काय सगळं, माझ्या दोघांपेक्षा जास्त वजन मी घेतले. तर सामान तर दिले, आता उद्या सकाळी येतो आम्ही तुझ्या भेटीला. तुला गाडी शिकायला लागला इथं, सागर शिकवायला बसलाय. आम्ही आलोय घरी, सगळं व्यवस्थित सामान आणलं, सामान दिलं. ही येताना सियाचं जरा पिगी बँक सांगितलेलं आणायला, आणि हे पेढे आणि दही घेऊन आलो. आता पुढं काय होतं बघा, उद्याचं शेड्यूल पूर्ण तुम्हाला बघायला लागणार आहे. उद्याचा ब्लॉग मजा येणार आहे, उद्या काय तर सरप्राईज आहे तुमच्यासाठी.
उद्या काय तर आम्ही करणार आहे. हा.
स्पेशल.
सो आज त्याची तयारी केली आहे, अंदाज थोडासा आला असेल तुम्हाला, है ना. सो गाईज, तर तुम्ही बघितलं आम्ही सगळी तयारी मी आणि अतुलने सगळं जाऊन आणून सगळं केलं, ते सगळं तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसणार आहे. आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही रिव्हील करणार आहे काय तर. सो आज मेन कारण आहे तर तुम्हाला आज आपलं Golden Play Button आले आहे अजय बंगाळे यूट्यूब चॅनलचं आणि Ananya Bangale यूट्यूब चॅनलचं पण, दोन्ही पण. सो दोन्ही रिव्हील करणार आहे आज सोबतच, कारण की ते अजय बंगाळे यूट्यूब चॅनलचं यायचं होतं, त्यामुळे Ananya Bangale यूट्यूब चॅनलचं आम्ही ठेवलं होतं, ते आधीच आले. तर दोन्ही Golden Play Button आता रिव्हील होणार आहे. सो तुम्हाला दाखव, त्यात पण थोडं सरप्राईज आहे प्ले बटनमध्ये पण. सो त्यासाठी तयारी केली आहे. गाईज, प्ले बटनची पूजा झालेली आहे, सगळेजण आम्ही फॅमिली बरोबर प्ले बटनची पूजा केली. बघा बघा गाईज, पूजा करतोय विहान, पाय पडा.
पाय पडून दाखव, पाय पड.
जय बाप्पा.
आ, जय बाप्पा.
तर फायनली आपल्या घरात दोन प्ले बटन आले आहे, ते पण गोल्डन प्ले बटन.
गोल्डन.
ये
ये.
प्ले बटन तर, गोल्डन बटन तर आलेला आहे आणि तुमचा असाच आशीर्वाद राहू द्या आणि छान छान आमच्याकडून कॉमेडी तुम्हाला नक्की बघायला मिळणार आणि नक्की बघत राहा.
तर तुमचा सपोर्ट तर कायमच मिळणार आहे, असंच पुढे पण ठेवा, असंच तुम्हाला आम्ही सगळेजण मिळून हसवत राहू.
हा
आणि हे गोल्डन प्ले बटन तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. तर गाईज आता तुम्ही म्हणत असणार एक प्ले बटन मोठं, एक गोल्डन प्ले बटन मोठं आणि एक बारकं कसं काय, तर ह्यात पण एक सरप्राईज आहे.
तर गाईज, ऑगस्ट चोवीस पासून ना युट्यूबनं पॉलिसी चेंज केल्या. हे मोठी साईज असल्यामुळे जरा ट्रान्सपोर्ट इश्यू होत होता, कारण की हे बाहेर नाही येते, अमेरिकेतून येते. त्यामुळं साईज आता ही बारकी केल्या आणि सिल्वरची ह्याच्यापेक्षा बारकी केल्या, कारण की इझी व्हायसाठी.
आणि मेन कारण सांगतो तुम्हाला, हे गोल्डन प्ले बटन ऑगस्टच्या आधी आले आणि हे ऑगस्टच्या नंतर आले, त्याच्यामुळे हे मोठं आले आणि हे बारकं आलं, म्हणजे हे शेवट मोठं आलं, ह्याच्यानंतर आता कधीच मोठं येणार नाही,
हा, आधी आलं. हा, बारकं आलं. हा,
हा
एवढी साईज येणार.
एवढीच साईज आहे.
हा
सो कसं वाटलं नक्की सांगा. शेवटी गोल्डन प्ले बटन आहे, दोन्ही पण
हा
हा,
एकच आहे, फक्त तुम्हाला कन्फ्युज व्हावं नाही म्हणून सांगितलं.
छोटा असो या मोठा, कष्ट.
असं या मोठं कष्टाला यश आलं,
आणि हे सगळं तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आणि इथल्या प्रत्येक मेंबरच्या सपोर्टमुळे पॉसिबल झालंय. So thank you so much.
म्हणजे आमची पूर्ण फॅमिली
आमची बंगाळे परिवार पुरा टीम, लहान आमचं विहान आहे, सगळ्या टीम हा
हा हा सगळी म्हणजे व्हिडिओसाठी लवकर यावासाठी सगळेजण कामं सगळं करून आवरून सगळे व्हिडिओसाठी लागतात.
उभा राहिलेले असतात.
सो तुमच्या एकही दिवस आम्ही मिस नाही करणार तुम्हाला व्हिडिओ, तुम्ही कंटिन्यू असंच बघत राहा.
हा
तर काय तुम्हाला आजचा गोल्डन प्ले बटन कसं वाटलं नक्की सांगा, आणि तुम्ही सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन म्हटले त्या त्याबद्दल thank you
कसा वाटला?
Thank you
so much.
Thank you much.
so much.
So चला काय आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
कर कर
आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
Love you guys, bye, good night.
हा.